मंडळी, दर महिन्यात 2 याप्रमाणे आपल्याकडे वर्षभरात येणाऱ्या ज्या 24 एकादशी असतात त्यांना वेगवेगळी नावं आहेत. आषाढाच्या शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात होते. मंडळी, या एकादशीला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आषाढी एकादशीच्या दिवशी काही वस्तू अजिबात खाऊ नये. कोणत्या आहेत त्या वस्तू, चला जाणून घेऊया. पण त्याआधी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आषाढी एकादशीला तुम्ही देखील उपवास करत असाल तर कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल नक्की लिहा. मंडळी, भागवत धर्मानुसार एकादशीच्या उपवासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणूनच वारकरी प्रत्येक महिन्यातील दोन्ही एकादशी नित्यव्रत म्हणून पाळतात. आरोग्यदृष्ट्याही एकादशीचा उपवास करणे अतिशय लाभदायक असते. परंतु एकादशीच्या दिवशी एकादशी आणि दुप्पट खाशी असं आपलं होऊ नये याची काळजी मात्र घेतली पाहिजे. खरं तर एकादशीच्या दिवशी तहानभूक हरपून जावी एवढं ईश्वर चिंतन करावं असं शास्त्र सांगतं. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी मिताहार करायला काही हरकत नाही. पण मंडळी, काही गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही उपास करा किंवा करू नका, पण एकादशीच्या दिवशी खाणं टाळलं पाहिजे. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला बघूया. सगळ्यात पहिली गोष्ट आहे की आषाढी एकादशीला मांसाहार अजिबात करू नये. मंडळी, आषाढी एकादशीचे व्रत ईश्वर प्राप्तीसाठी करण्यात येते, त्यामुळे या दिवशी सात्विक आहार घेणे अपेक्षित आहे. मनात चांगले विचार यावेत आणि आपल्या हातून चांगली कृती घडावी हाच यामागील उद्देश आहे. दुसरी गोष्ट आहे तांदूळ. मंडळी, तांदूळ न खाण्यामागे दोन कारणं आहेत. एक पौराणिक मान्यता आहे आणि दुसरं शास्त्रीय कारण आहे. पौराणिक मान्यतेनुसार एका श्रेष्ठ ऋषींचे शरीर जमिनीत सामावल्यानंतर त्यातून तांदूळाचे रोप निर्माण झाले आहे, त्यामुळे ते एकादशीस खाऊ नये असे मानले जाते. तसेच शास्त्रीय मान्यतेनुसार तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, तसंच पाण्यावर चंद्राचा प्रभाव सहज होतो आणि चंद्र मनाचा कारक आहे. आणि ईश्वर भक्तीत मन लावताना मन चंचल होऊ नये म्हणून तांदूळ एकादशीच्या दिवशी खात नाहीत. आणि तिसरी गोष्ट आहे कांदा आणि लसूण. मंडळी, कांदा आणि लसूण आपल्याकडे कुठल्याही धार्मिक कार्यामध्ये खात नाही. ईश्वर भक्ती करताना चित्तवृत्ती शांत राहावी हाच यामागचा उद्देश आहे. आषाढी एकादशीचा उपवास करणाऱ्या व्यक्ती हे पदार्थ खात नाहीत, पण जे उपवास करत नाहीत त्यांनी देखील हे पदार्थ खाणं टाळावं. यामागचं कारणच हे आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी कुठलीही अयोग्य कृती आपल्या हातून घडू नये, मनात कुठल्याही विकारांना थारा मिळू नये. मंडळी, याशिवाय आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होत असल्यामुळे अनेक भाविक अनेक प्रकारचे नित्यनियम या 4 महिन्यांमध्ये करतात.
नित्य देवदर्शन, कथा, कीर्तन, श्रवण, पूजा, अभिषेक, नदीस्नान असे अनेक नेमधर्म आचरण्याची परंपरा आजही सर्वत्र सुरू आहे. हे सगळं करण्याचा उद्देश एकच आहे की आपल्या मूळ स्वभावामध्ये असलेले विकार नष्ट करून ईश्वर तत्वाशी आपण एकरूप व्हावे. मंडळी, आषाढी एकादशीला पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेण्यासारखी भाग्याची गोष्ट दुसरी कुठली नाही. पण सगळ्यांनाच हे शक्य होतं असं नाही. आषाढी एकादशीला जर तुम्हालाही पंढरपूरला जायला जमलं नसेल तर तुम्ही घरच्या घरीच पांडुरंगाची पूजा करा, त्याचं सुद्धा तुम्हाला पुण्य मिळेल. आणि पुण्यापेक्षा सुद्धा जी पूजा तुम्ही कराल त्यातनं तुम्हाला जे समाधान मिळेल ते अवर्णनीय असेल. आषाढी एकादशीच्या दिवशी व्रतकर्त्याने उपवास करायचा असतो. विष्णूंच्या अथवा विठ्ठलाच्या मूर्तीची मनोभावे षोडशोपचार पूजाही करायची असते. पांडुरंगाची मूर्ती असल्यास पितांबर नेसवून शुभ्र वस्त्र अंथरलेल्या शय्येवर त्या मूर्तीला झोपवावं असा विधी आहे. आता बघूया की व्रत कसं करायचं. आषाढी एकादशीपासून 4 महिन्यांसाठी आपल्या आवडत्या पदार्थांचं सेवन करणं त्यागलं जातं. काही मंडळी हे 4 महिने परान्न सेवन करत नाहीत, काही मंडळी एकभुक्त राहतात, तर काही जण नक्तव्रत म्हणून केवळ रात्रीच भोजन करतात. या साऱ्या व्रतांना गोविंद शयन व्रत असं एकच नाव आहे. या एकादशीला पद्मा एकादशी असंही नाव आहे. पौराणिक कथेनुसार फार वर्षापूर्वी सूर्यवंशामध्ये राजा मांधाता होऊन गेला. तो अतिशय न्यायी, गुणी आणि प्रजेची काळजी घेणारा होता. सुखसमृद्धीपूर्ण अशा त्याच्या राज्यात एकदा 3 वर्ष सातत्याने अनावृष्टी झाली. परिणामी या दुष्काळाने प्रजा आणि राजा त्रस्त झाले. त्यावेळी राजाने अंगिरस ऋषींना त्यावर उपाय सुचवण्याची विनंती केली. त्यावेळी ऋषींनी त्याला पद्मा एकादशीचं व्रत करण्यास सांगितलं. राजाने हे व्रत मनोभावे केलं आणि त्या योगे वरुण राजाने कृपा सुद्धा केली. योग्य वेळी हवी तशी पर्जन्यवृष्टी त्या राजाच्या राज्यामध्ये झाली. मांधाता राजाचे राज्य पुन्हा सुखी, समाधानी आणि आनंदी झाले. मांधाता राजावर जशी कृपादृष्टी झाली तशी आपल्यावरही कृपादृष्टी होऊन पांडुरंगाने आपल्या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला आनंदाने, समाधानाने न्हावून टाकावं अशीच प्रार्थना एकादशीला आपण करूया. आणि अशी आपली प्रार्थना ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठीच एकादशीच्या दिवशी आपण संपूर्ण दिवस नामस्मरण, भजन, कीर्तन, व्रत, उपवास करत घालवायचा आहे. या दिवशी खोटं बोलायचं नाही, कुणाशीही वादविवाद घालायचे नाहीत, परान्न सेवन करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी मांस आणि मदिरा यांचं सुद्धा सेवन करायचं नाही. आचरणात शुद्धता आणायची म्हणजे विचारांमध्ये शुद्धता येईल आणि आपली एकादशी खऱ्या अर्थाने आपल्यासाठी लाभदायी होईल. भागवत धर्मास महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणूस नेहमीच शिरोधार्थ मानतो.
ज्ञानोबा तुकाराम या संतांनी धर्माचे लोण महाराष्ट्रात सर्वदूर पोहोचवल्यामुळे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय हा तर भागवत धर्म प्राणाहून प्रिय मानतो. या भागवत धर्मानुसार एकादशीच्या उपवासास फार मोठे पारमार्थिक मोल प्राप्त झालेले आहे. म्हणून वारकरी प्रत्येक महिन्यातील दोन्ही एकादशी नित्यव्रत म्हणून पाळतात. आरोग्यदृष्ट्याही एकादशीचा उपवास हा अतिशय लाभदायक असल्याचे शास्त्रकारांचे मत आहे. परंतु उपवासाचे वेगवेगळे पदार्थ खाऊन व्रत पालन करणे अयोग्य आहे. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून ईश्वर चिंतन करावे असे शास्त्र सांगते. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी मित आहार करायला काही हरकत नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी देव झोपी जातो असा समज आहे. त्यामुळे पुढील 4 महिने वेगवेगळी पूजा, व्रत, सण, उत्सव तसेच जप तप आदी कर्म करून भक्त आपल्या देवास प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठ्ठलाची पूजा करतात. पांडुरंगाच्या ठाई विष्णू आणि शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवांचे भक्त उपवास करतात. भजन, कीर्तन, पूजन, हरिकीर्तनासाठी जागरण असे उपक्रम या दिवशी केले जातात. अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघतात. त्यात लहान थोर सगळेच सहभागी होतात. विठ्ठल दर्शनाने पायीवारीची समाप्ती झाल्याने वारकरी मंडळींना जीवाचा जीवलग भेटावा असे समाधान मिळते. चंद्रभागेत स्नान करून मंडळी परततात. आषाढी एकादशीस चातुर्मास आरंभ होतो. त्यामुळे या दिवसापासून भाविक स्त्री पुरुष अनेक नेम सुरू करतात. अनेक परिवारात श्रावण महिन्यात पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही आणि दह्याचे पदार्थ, अश्विन महिन्यात दूध आणि दुधाचे पदार्थ आणि कार्तिकात द्विदल धान्य म्हणजेच कडधान्य वर्ज्य करतात. काही जण 4 महिने एकभुक्त राहतात, तर काही जण सुखशय्या वर्ज्य करतात. काही विशिष्ट दिवशी मौन पाळतात. नित्य देवदर्शन, कथा कीर्तन, पूजा, अभिषेक, नदी स्नान असे अनेक नेमधर्म आचरण्याची परंपरा आजही सर्वत्र सुरू आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.